महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
50 वर्षांपूर्वी प्रदर्शित झालेल्या सामना चित्रपटामध्ये मारुती कांबळेचं काय झालं असा प्रश्न विचारला जात होता. महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात तसा प्रश्न वारंवार विचारला गेला, परंतु अलीकडच्या काळात बीडच्या परळीतील महादेव मुंडे यांच्या हत्येनंतर तो अधिक तीव्रतेनं पुढे येतोय. महादेव मुंडेचं काय झालं? 18 महिने झाले महादेव मुंडेंचा खून होऊन, संशयितांची नावही जाहीर झाली, परंतु पोलीस कारवाईच्या नावानं बोंब आहे. वैतागून महादेव मुंडेंच्या पत्नीनं विष पिऊन आत्महत्येचा प्रयत्न केला. बीडचे पोलीस आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याच्या गेंड्याच्या कातडीला त्यामुळं काहीही फरक पडलेला नाही. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. महादेव मुंडेचे हे नेमकं काय प्रकरण होतं आणि त्याचे धागेदोरे कुठवर जातात हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेऊया. घटना आहे ऑक्टोबर 2023 मधली. 20 ऑक्टोबरला सायंकाळी 6 वाजता महादेव मुंडे यांनी मुलांना शिकवणीवरून घरी सोडलं. त्यानंतर पिग्मीचं कलेक्शन केलं. परळीतील शिवाई चौकात सायंकाळी 7:10 CCTV मध्ये ते दिसले होते. ते त्यांचे अखेरचे दर्शन. त्यानंतर आझाद चौकात एका मित्रालाही भेटले. आझाद चौकापासून 300 मीटर अंतरावर असलेल्या वन विभागाच्या कार्यालयासमोर रात्री 9 वाजता त्यांची मोटारसायकल आढळली. ती गाडी पोलिसांनी पोलीस स्टेशनला आणून लावली. गाडीवर रक्त सांडलं होतं अशी त्यांच्या कुटुंबियांची माहिती आहे. याच गाडीमध्ये महादेव मुंडे यांचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बँकेचं पासबुक यासह इतर कागदपत्र होती. मोटारसायकल सापडली, मात्र महादेव मुंडे कुठं आहेत याचा शोध लागला नाही. मोटारसायकलजवळ 2 चपला सापडल्या. त्यापैकी एक चप्पल महादेव मुंडे यांची होती, दुसरी चप्पल कोणाची याचा तपास लागलेला नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी जिथं मोटारसायकल सापडली तिथपासून 50 मीटर अंतरावर महादेव मुंडे यांचा मृतदेह सापडला. हा मृतदेह पोलिसांना रात्री का दिसला नाही असा सुद्धा प्रश्न आहे. महादेव मुंडे यांच्या मृतदेहावर मारल्याच्या जखमा होत्या आणि गळा चिरलेला होता. गालावर पाठीवर वार होते. त्यांचा मोबाईल, अंगठी, लॉकेट, त्याचबरोबर पिग्मीचे कलेक्शनचे सुमारे 1.5 लाख रुपये गायब होते. मृतदेह मुंडे कुटुंबीय पोलीस ठाण्यातच ठेवणार होते, मात्र आरोपींना 8 दिवसात अटक करण्याचं आश्वासन पोलिसांना दिलं, त्यामुळे अंत्यविधी करण्यात आला. 16 डिसेंबरला मुंडे यांना न्याय मिळावा यासाठी परळी बंदचं आवाहन करण्यात आलं होतं.
परळी पोलिसांनी महादेव मुंडेचा विषय अशा प्रकारे सोडून दिला की जणू आरोपी त्यांच्या माहितीचे आहेत आणि त्यांना पकडायचंच नाही. राजकीय वरदहस्ताशिवाय एवढी निष्काळजी आणि निर्लज्जपणा होऊ शकत नाही. स्वाभाविकपणे संशयाची सुई वाल्मिक कराड आणि त्यांच्या आकाकडे होती. महादेव मुंडेची फाईल जवळपास बंदच झाली होती. दरम्यानच्या काळात मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाली. वाल्मिक कराडचे कारनामे चर्चेत आले. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विषय धसाच लावायचं ठरवलं. त्यातून पुन्हा महादेव मुंडेचा विषय ऐरणीवर आला. काही दिवसांपूर्वी वाल्मिक कराडचा एकेकाळचा सहकारी बाळा बांगर समोर आला आणि त्यानं महादेव मुंडे प्रकरणावर गौप्यस्फोट केला. त्याच्या म्हणण्यानुसार फक्त 12 गुंठ्यासाठी महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आली. गोट्या गित्ते, राजू फड आणि वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा यांनी मिळून महादेव मुंडेची हत्या केल्याची माहिती बाळा बांगर यांनी प्रसारमाध्यमांना दिली होती. बाळा बांगरने सांगितलं की मी वाल्मिक कराडला भेटायला गेलो तेव्हा तिथं त्याच्या टेबलवर माणसाचे चमडे, हाड काढून आणलं होतं, त्याचं रक्त सुद्धा त्या टेबलावर ठेवलं होतं. बीडमध्ये क्रौर्याची किती परिसीमा गाठली होती हे यावरून दिसून येतं. धनंजय मुंडे सत्तेत असताना त्यांच्या वतीने वाल्मिक कराड सगळा कारभार करीत होता. वाल्मिक कराडनं गुन्हे करायचे आणि पोलिसांनी ते दडपून टाकायचे, असंच अनेक वर्ष चाललेलं होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रसारमाध्यमांना सांगितलं की महादेव मुंडेचा प्लॉटिंगचा व्यवसाय होता. एका प्लॉटवरून महादेव मुंडे आणि वाल्मिक कराडचा वाद होता, त्यातून त्याची हत्या झाली हे उघड आहे.
महादेव मुंडे आणि वाल्मिक कराड याच्या फॅमिलीचं एका प्लॉटवरनं भांडण झालं होतं. वाल्मिक आपला महादेव मुंडे हा प्लॉटिंग करून विकायचा. मला महादेव मुंडेला मी चांगला ओळखायचो. आणि त्याच्यानंतर त्या प्लॉटमध्ये झालेल्या घासाघिशीत त्यांच्या कुटुंबियांना वाटलं हा फारच जास्त शहाणा समजतो, विकेट.
पण आता तरी लक्ष देतील, कारण महिला.
कोणी लक्ष देणार नाही. बाळा बांगरनी त्या काळात SP ठाकूरला सांगितलेलं की हा मर्डर यांनी केला, माझ्यासमोर बोललाय हा सगळं. त्याच्यानंतर बाळा बांगर जास्त बोलतो म्हणून बाळा बांगरवर 7 केसेस दाखल केल्या.
भाजपचे आमदार सुरेश धस यांनी विधिमंडळ परिसरातच पत्रकारांना सांगितलं की फक्त 12 गुंठ्यासाठी महादेव मुंडे यांची हत्या करण्यात आली. हत्येनंतर महादेव मुंडे यांचे चमडे, हाड आणि रक्त काढून वाल्मिक कराडच्या समोर आणलं होतं, असं बाळा बांगर नावाच्या व्यक्तीनं सांगितलंय.
बाळा बांगर मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचं चमडं काढून आणलं होतं एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लडसुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते हे मी नाही बोललो, बाळा बांगर बोललेले आहेत.
महादेव मुंडे यांच्या हत्येत गोट्या गीते, राजू फड आणि वाल्मिक कराडचा धाकटा मुलगा आहे असंही बाळा बांगरनं सांगितलं आहे. बाळा बांगरनं आरोपीची नावं सांगून 3 आठवडे उलटून गेले. एवढ्या दिवसात आरोपींना अटक करण्यात आली नाही. ज्याची नियुक्ती वाल्मिक कराडनं केली आहे त्याच्याकडेच महादेव मुंडे याचा तपास दिल्याचा आरोप आहे. बाळा बांगरनं नावं उघड केल्यावर आरोपी फरार झाले. जे गुंडांना मदत करतात अशा पोलीस अधिकाऱ्यांना बदललं पाहिजे. पोलीस कर्मचारी हे सरकारी काम करण्यापेक्षा आकाचे काम करतात हे फोन रेकॉर्ड तपासल्यावर उघड होईल असा दावा सुद्धा सुरेश धस यांनी केलाय. दरम्यान बीडच्या पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर बुधवारी 16 जुलैला सकाळी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वर मुंडे यांनी पतीच्या आत्महत्येतील आरोपींना अटक करावी या मागणीसाठी विष प्राशन केलं, आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यांच्यावर सध्या बीडच्या जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महादेव मुंडे हत्या प्रकरणात गौप्यस्फोट करणारे वाल्मिक कराडचा जुना सहकारी बाळा बांगर यानंही जिल्हा रुग्णालयात जाऊन ज्ञानेश्वरी मुंडे यांची भेट घेतली आहे. यावेळी पुन्हा प्रसारमाध्यमांसमोर बोलताना त्याने एक धक्कादायक आरोप केलाय. महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह त्याच्या मुलाचा आणि गोट्या गीतेचा हात असून गोट्या गीते हा सायको किलर आहे असं या बाळा बांगरने सांगितले.
परळीमध्ये बहुतांश हत्याकांडमध्ये गोट्या गीते ह्याचा हात आहे आणि गोट्या गीते हा सायको किलर आहे. तोपर्यंत गोट्या गीते हा पोलिसांना भेटत नाही तोपर्यंत महादेव मुंडे केस प्रकरणात पण उलगडा होणार नाहीये, तुम्हाला सांगतो.
आता बीड जिल्ह्यात गेल्या काही महिन्यात ज्या घटना घडत आहेत, यापूर्वी घडल्या आहेत, त्या बघितल्यानंतर या जिल्ह्यात किती सायको किलर आहेत असा प्रश्न पडल्यावर राहत नाही. आणि पोलीस खातं सुद्धा या सायको किलरच्या दहशतीखाली आहे का काय असाही प्रश्न पडतो. जिल्हा पोलीस अधीक्षक बदलल्यानंतरही बीड पोलिसांच्या कार्यपद्धतीत का बदल होत नाही? वाल्मिक कराड तुरुंगातूनही पोलिसांच्यावर नियंत्रण ठेवून आहे काय? इतकं सगळं महाभारत घडून सुद्धा महादेव मुंडेचं काय झालं या प्रश्नाचं उत्तर मिळत नाही. धन्यवाद.